स्वामी समर्थ. स्वामी समर्थांना आवडणारे पदार्थ आपण नैवेद्य स्वरूप स्वामींना या सहा दिवसामध्ये दाखवू शकता. आत्ता सध्या दिंडोरी प्रणित सर्व केंद्रामध्ये गुरु महानैवेद्य शक्यतो घेवड्याची भाजी असावी. तुम्ही ये पुढील व्हिडिओमध्ये दाखवलेले नैवेद्य करू शकता. श्री स्वामी समर्थ. स्वामींना सर्वात जास्त कोणते पदार्थ आवडतात? तर गोड पदार्थामध्ये बेसनाचे लाडू, पुरणपोळी हे दोन पदार्थ स्वामींना खूप आवडतात. बेसन लाडू तर स्वामींचा खूप प्रिय आहे. त्याचबरोबर त्यातल्या त्यात स्वामींना पुरणपोळी खूप आवडते आहे आणि पुरणपोळी स्वामींना खूप प्रिय आहे. म्हणून तुम्ही नैवेद्याचा गोड नैवेद्य करत असाल तर स्वामींना नक्की पुरणपोळीचा नैवेद्य दाखवा. स्वामी नक्कीच त्यांच्या आवडते पदार्थ ग्रहण करतात अशी केंद्रामध्ये भरपूर जणांना प्रचिती आलेली आहे. मनापासून केलेला कोणताही नैवेद्य हा स्वामींपर्यंत पोहोचतोच. तिखट पदार्थांमध्ये स्वामींना कांदा भजी खूप आवडतात व कडबोळी खूप आवडतात. कांदा भजी आणि कडबोळी हे दोन्ही पदार्थ करायला खूप सोपे आहेत आणि तुम्ही कडबोळी खाल्ली असेल, बैल पोळ्यामध्ये बैलांच्या शिंगामध्ये टाकण्यासाठी कडबोळी हा पदार्थ नेहमी बनवला जातो आणि कांदा भजी तर आपल्या घरामध्ये सर्रास केलेला पदार्थ आहे. त्यामुळं तुम्ही हे दोन्ही पदार्थ उत्तम बनवू शकत असाल तर तुम्ही नक्की नैवेद्याच्या ताटामध्ये हे दोन्ही पदार्थ ठेवा. स्वामींना कांदा भजी आणि कडबोळी खूप आवडते. स्वामींचे नैवेद्याचे पान कसे वाढाल? स्वामी समर्थांचे नैवेद्याचे पान पुढीलप्रमाणे वाढावे. भात आणि खिचडी. तुम्हाला माहिती असेल, आपण पोळी भाकरी कितीही खाल्ली तरी थोडा तरी भात खाल्ला तर आपलं पोट भरल्यासारखं वाटतं. म्हणून स्वामींना भातामध्ये तीन प्रकारच्या भातांचे पदार्थ आवडायचे. त्याच्यामध्ये साधा भात म्हणजे पांढरा भात आणि वरण, त्याचबरोबर मसाले भात आणि मुगाची खिचडी हे पदार्थ स्वामींना आवडायचे. त्यातील तुम्ही एक कोणताही भात बनवू शकता. आमटी आणि वरण, तूरडाळीची आमटी, तुरीचे वरण, मूगडाळीचे वरण, आमट्यांमध्ये यापैकी एक प्रकार असावा. आपण तूरडाळीचे वरण करावे.
तूर डाळीच्या वरणाला एक चव असते, म्हणून तुम्ही ते वरण केलं तर ते स्वामींना खूप प्रिय आहे. आणि मुगाचे वरण शक्यतो खा खाल्ले जात नाही, परंतु तुम्ही यापैकी कोणतेही वरण करावे. चपाती, पुरी आणि भाकरी. नैवेद्याच्या पानामध्ये साधी गव्हाची चपाती, पुरी किंवा तांदूळ, ज्वारी, बाजरी, मिश्र भाकरी हे पदार्थ किंवा यापैकी एक पदार्थ असावा. पुरणपोळी केली तर आपलं नैवेद्याचं ताट पुरणपोळी, आमटी, कुरडई, तूप आणि दूध किंवा गुळवणी या प्रकारे असू शकतं. पण रोज आपण पुरणपोळी बनवू शकत नाही, तेव्हा तुम्ही चपाती, पुरी, तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, मिक्स भाकरी, नाचणीची भाकरी असं तुम्ही स्वामींच्या ताटामध्ये नैवेद्याला देऊ शकता. तुम्हाला जे पदार्थ बनवता येतील ते तुम्ही आनंदाने बनवू शकता आणि स्वामींच्या नैवेद्यासाठी अर्पण करू शकता. भाजी आणि उसळ. कडधान्यामध्ये मोड आलेली मटकी, मूग, वाल, वालाची वालाचं बिरडं, चवळी, चणे यापैकी एक उसळ नैवेद्यात असावी. स्वामींना हरभऱ्याचे चणे, हरभऱ्याची उसळ म्हणजे चण्याची उसळ खूप आवडते, तेही तुम्ही करू शकता. श्री स्वामी समर्थ. हरभऱ्याच्या डाळीचे कोणतेही पदार्थ स्वामींना आवडतात. कैरी डाळ, त्याचबरोबर डाळ भिजवून वाटून त्याचेही खूप पदार्थ करता येतात. श्री स्वामी समर्थ. नक्कीच तुम्ही केंद्रामध्ये नैवेद्य घ्या. तुम्हाला आरती करायचा असेल तर तुम्ही क तुमच्या जवळच्या केंद्रामध्ये जाऊन आदल्या दिवशी सांगू शकता. श्री स्वामी समर्थ.